भूमापन खात्याची लोकायुक्तकडून झाडाझडती. तालुका व जिल्ह्यातील जागांचे आणि जमिनींचे दस्तावेज हाताळणाऱ्या भूमापन खात्यामध्ये लोकायुक्त अधिकाऱ्यांनी नुकत्याच टाकलेल्या धाडीमुळे खळबळ निर्माण झाली आहे. जिल्हा लोकायुक्त प्रमुखांच्या नेतृत्वाखालील पथकाने शनिवारी टाकलेल्या धाडीदरम्यान कागदपत्रांची तपासणी करून चौकशी करण्यात आली. भूमापन खात्याअंतर्गत D D L R, A D L R आणि जे डी एल आर हे तीन कक्ष आहेत. या तिन्ही कक्षांमध्ये एकाच वेळी छापा टाकून तपासणी करण्यात आली. सर्वसामान्य जनतेतून आलेल्या तक्रारींची दखल घेत ही कारवाई करण्यात आली. भूमापन विभागात जागासंबंधीच्या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यामुळेच लोकायुक्त पथकाने विशेष चौकशी मोहीम सुरू केली आहे. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. या तपासात कोणीही अधिकारी किंवा कर्मचारी दोषी आढळून आल्यास संबंधितावर का कडक कारवाई केली जाणार आहे. लोकायुक्त अधिकाऱ्यांनी टाकलेल्या छाप्यामुळे येथील लोकांमध्ये समाधानाचे वातावरण असून गैरव्यवहार कमी होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.